उपशिक्षण अधिकाऱ्यांनी महात्मा फुले विद्यालयाला भेट दिलेली आहे. सांगोल्यातील महात्मा फुले विद्यालयाची इमारत जीर्ण झाली आहे. Zee 24 तासच्या बातमीनंतर शिक्षण विभागाला जाग आलेली आहे. शाळेच्या दुरवस्थेची उपशिक्षण अधिकाऱ्यांकडून दखल घेण्यात आली आहे. Sangola तालुक्यातील किडेबिसरी येथील महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय धोकादायक स्थितीत आहे. इथं विद्यार्थ्यांची गैरसोय होतीये. Zee 24 तासनं शाळेच्या दुरवस्थेची बातमी दाखवल्यानंतर शिक्षण विभागाला खडबडून जाग आलेली आहे. उपशिक्षण अधिकाऱ्यांनी तातडीनं या शाळेला भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली आहे. तसंच संस्था चालकांनी जून पर्यंत नवीन सुरक्षित जागी शाळा स्थलांतरित करण्याच्या सूचनाही दिल्या आहेत.
त्यामुळे त्यांना सांगितले नवीन जागा बघून तिथं इमारत बांधून शाळा शिफ्ट करावी तिथं. तर संस्था चालकांनी आणि मुख्याध्यापकांनी त्याच्याबाबत प्रयत्न करू असं आश्वासन दिलेलं आहे. त्यांचे आता ते कामाला लागून ते म्हटले आम्ही पूर्ण हे करून घेतो म्हटले.